हॅलो गाईज, कसे आहात तर तुम्ही? Nil_Bhagat पंचेचाळीस या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललोय बाप्पाच्या मंदिरात पाया पडायला. तर आपली पोरं पुढे गेल्यात, तर आपण पण मंदिरात चाललोय. तर डायरेक्ट आपण मंदिरातच भेटू आता. बुट्या भेटला आम्हाला गाईज, आमच्या घराच्या इथं थांबला. गावात बोलते स्टॉपलाही बोलते. ललित आला तर ललितला गाडी चालवायची हौस आहे, तर माझ्या गाडीवर बसलाय. मी या बुट्याकडे गाडी दिली, बुट्याला काही येत नाही, किक पण मारतात नाही. चाल
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
चला रे. ए विमान नाही चालवीत का तू? असती असती ए बुट्या, असती रे बुट्या. आता आपण कडावच्या मंदिरात पोहोचलोय. हे बघा, आम्हाला म्हणतात का नायकरच्या इथे गाडी लावा.
फॅन आहेत तुमचे, big fan, big fan sir.
Thank you thank you thank you.
Sir लय
काय पोटॅटो बाय. तर गाईज आपल्याला लय मिठी मिठी मारतो. पॅन पॅन बघा गाईज, पॅन आपला गाईज बघू शकता. हे आपला बुट्या
बुट्ट्या आणि टांगी
टांगी
कसं आहे दादा?
जेवण जोडी
आम्ही आम्ही पद्धतशीर आहेत थोडे, फक्त थोडा बुट्टा आहे.
पद्धतशीर आहेत ना. आणि मग हे कोण आहेत? हा बुट्या आणि
हेच बघा, दर्शन करायला तुम्ही पण भेटत असेल तर उद्या इथे भेटा.
नाही तर दुपारी आलतो असा इकडून दर्शन नव्हता, खूप गर्दी होती तर तिकडून होता. तर आता आम्ही लाईनीला थांबणार आहोत.
गाईस गाईस,
हाय गाईज,
ही एक आपली बिग फॅन आहे आणि आमचे दादा ते दादांचा कॅमेरा मी घेतलाय म्हणून आलोय. आपलं
तर आपण इकडे कोण आहे इकडे बघू शकता, आपल्याला व्हिडिओ कॉल आलाय. गाईज बघू शकता, ब्लॉग चालू केला ते. Hi guys. हम्म
गजब बेइज्जती है.
गाईस, आता तुम्ही बघा, तुम्हाला एक मस्त हे दाखवलंय कॉमेडी एकदम लय चिम्मू बघा.
कॉमेडी चिम्मा. तर गाईज आपण आता चिवला ही घंटी वाजवायला सांगायचे.
आता आता बघा, ते बघा आता वाजव वाजवा
हा चिव चिव तू चिव चिव तू वाजव, चिव वाजव ना, चिव वाजव ना एकदा.
वाजव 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 ना.
माझा काढतो पहिले फोटो. नाही पाहिजे माझा. हे थांब, मला काढू दे गप. ती चप्पल घालते.
चपली
बस एवढंच होतं. Bye guys.
Bye guys. काय
बाय, मला उडवलं असतं, आम्ही मेलो असतो डायरेक्ट आता.
नाही
बुट्टाने टांगायला गाईस.
नाही काय चप्पल बिप्पल विसरतात बोलते.
बाय गाईस. चप्पल बिप्पल चोर नाही माझी. बघा या सायकल घेऊन, हे बघा सायकलच्या आता माझ्या चपलीचं काय झालं.
सायकल गाईस, तुम्हाला सायकलची व्हिडिओ याची दाखवतो विली मारतानी, ती पण टाकतो तुम्हाला गाईस.
मठात
ये
अरे तुम्ही मला गेलो तेव्हा माझी चप्पलच चोरी झाली, नशीब त्या गाडी कशी भेटली.
काय बोलतो?
कुठल्या कुत्र्याने नेलती.
हा म्हणजे अशी चप्पल विसरते तर काय बोलशील तू? बोल.
नाही नाही नेलती पलू.
अरे पण ही चप्पल विसरते तर.
अरे हा विसरतात. मुलींचं डोकं कुठं असतो?
हा असं कुठं असतो मुलींचा डोका? कुठं असतो? अगो बाई
गजब बेइज्जती है।
काय पण.
आमचं
आहा.
A few moments later.
तर आता आपण
चांगलेच ना काही. आम्ही आता कुंडलाच आलोय. आता नुकतं आलो तिथं कुत्रा मिळाला.
ही वास घेऊन गुदमारली बोला.
कधी मेली डायरेक्ट लागले.
काय आता आपण दर्शन करू.
दर्शनाला पहिले जेवायला जाऊ, नंतर दर्शनाला. ओके, भूक लागली आहे आम्हाला.
पहिले जेवायला जाता काय? नको जेवायला नाही, पहिले दर्शन करून येऊ मग जेवायला जाऊ. तर काय पहिले आता पाया पडून येतो.
अरे
चला गाईस, तर भरपूर गर्दी इकडे बघू शकता, लाईन बघू शकता तुम्ही. तरी घाबरताना आता डायरेक्ट आपण व्ही आय पी दर्शन घेऊ.
यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहे मंडलाभारी.
जाणार डायरेक्ट आहे आपण आता आतमध्ये.
विष्णू परशुराम मराडे वडवली यांच्याकडून दोनशे रुपये आलेले.
काय आता आपण दर्शन घेऊ.
विष्णू सदाशिव मराडे वडवली यांच्याकडून दोनशे एक रुपये आले मंडलाभारी.
नाही सो लाईनीत नाही लागला, डायरेक्ट आले आता. आणि आणि आता बघा कसा सभ्य झालाय.
आता पोरगी मागायची मागितल्या, दोन पोरगी मागितल्या. सांग काय मागितलं?
काय नाही सांगायचं मला आता डायरेक्ट तुला भूक लागली ना, डायरेक्ट जेवायला जाऊ आपण. चला
आणि हे पडतो पाय आता.
ठीक आहे ना, तुला भूक लागली हा ठीक आहे.
आला झाला. ओके चलो बाय. नाचायचंय फक्त असा असा, फक्त तिथे जायचंय आणि फक्त नाचायचंय असा.
कसा
वेणगाव यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत.
बाकी भूक लागली काही आपण आम्हाला फॅन भेटला.
भाऊची आपला काही तर आपल्याला भेटलाय. कुठं कुठं भेटलाय सांग आपल्याला, ओळख दे जरा.
आता कुठं इथे आम्ही आलेलो आहे कुंडलच्या मंदिरात. सो इथे आता ऑर्केस्ट्रा आहे आणि परमेश नाही, परमेश आले आणि आले
परमेश आले आणि सोनाली बहीण आले.
आता आम्हाला फक्त भूक लागली म्हणून आम्ही जातो. चला
चला जेवायला.
बाय. बघा खालचं खायला
जेवायला बसला तरी ललित काय ऐकत नाही बोलतो, ब्लॉग कंटिन्यू कर बोलतो. ललित बोलतो जेवायला बसला इकडे काही झाला नाही बोलतो.
कसं आहे पाहिजे कुठल्या पोरीला पाहिजे ह्याच्यावर मिक्स कॉल करा.
हा
माझा नंबर देतो तुम्हाला eight five six five eight.
Psych! That's the wrong number!
ए, नको बस बस एवढा. इकडून जेवायला बसल्यात काही भेटत नाही तर बीएफसी बोलत बसल्यात. अगो बाई मग मी बोलत होतो तर नाही बोलतात मला, जाऊ दे आता काय बोलू, जाऊ दे, नको नको. हम्म. मी सांगत होतो त्यांना, देत होतो बीएफ नको बोलतात तर नको जाऊ दे.
गाईज जे बोलते का आता खायचं काय खालचं खायला लागेल ते गोला करून असं असं.
ठीक आहे आता काय काही तर आता जेवल्याच भेटू आपण. चला
A few moments later.
काही अर्धा तास झाला पत्रावली फक्त आलती, बाकी काहीच भेटला नाही.
फक्त भूक लागलेली मेनो
काय ललित आता बोलणार, ललितला तर खूप भूक लागलेली.
रापतील तू बोलला ना, आपण नाही बोलला विषय थांब.
संपला विषय, आता काय करणार, अर्धा तास झाला बसलेलो, काहीच काहीच झाला नाही.
तो गाईज आता आलोय आपण. कुठली रे कुठली ती कुठली कुठली सोना रे सोना नाही लागणार होईल.
कुठली कोण स्वाराणी.
सरळ जायचं आणि डायरेक्ट पाठी यायचं.
ठीक आहे ठीक आहे. तर आपली शेट लोका भेटल्या, शेट लोका इथं काय भाव नाही देत आपल्याला. आज बर्थडे बिड्डे तर भाव येऊन नाही का आणतो माझे त्याची भाव येऊन नाही देत का, पण तो आपल्याला आता बर्थडे डे आलाय, मोठा आलाय. शेवटीला विषय कसा आहे माहितीये का, हाड आहे हाड.
काय झालं मित्रा?
चल ना जाऊ आता तिथे, काय माहिती आपण जाऊ.
बंद का झाले?
चला ना आता मजा करू, चला ना आपली पोरा.
आपण काय राडा करायला आलो काय?
चला मग बाय बाय. गाईस तर बरोबर आपल्याला ब्लॉगर भेटला इकडे. ब्लॉगर चेहरा दाखव ना ब्लॉगर तुझा. हे बघा काही ब्लॉगर हा. चला ब्लॉग आयला ये, ये, काय ये, ये, काय माझी माझी तुला हिस्सा देव तर इथं मोठा लपडा आला आपला बघा शकता. गाण्याने चांगला बंद झालाय आपला. परमेश माले तिथे थांबलाय बघा.
आणि काय
काय नाही त्याचा बघू शकता आपला ललित दोन शब्द बोलतोय त्याच्यासाठी.
ऐका, ही वायर आहे नी काढली ना वायवर ना, शॉर्ट सर्किट झालं, सगळे हे झालं नाही.
बाबा मी नाही काय केला.
काढली काढली आता पायानी तुडवली, पायाने तुडवली, काय त्यानेच तुडवली.
अरे बाबा मी नाही बाबा, इथं मी काहीच नाही केला बाबा. नाही बाबा मी नाही काय केला. तर बघू आता कि किती टाइम लागतोय बाई. ठीक आहे आपण आल्यात. याही वायर तोडली म्हणून वाट लागली तिथं, पायर अशी उडवली आई, पण ते बंद झालाय सगळा.
ही बुट्टी आहे ना, म्हणून हिचं पाय असं लांब जात नाही, हिने सरकवरच घेतली ना डायरेक्ट.
ही बुट्टी हिला दिसला नव्हता म्हणून वाट लागली सगळी. ही यांच्या मुलं ना, दोघींच्या मुलं.
आकला तर भागला यांना.
अरे काय बोलायचे हाय.
स्वच्छ साधा त्याचा राहणीमान आहे. कार्यकर्त्यांसाठी दादा जीव की प्राण आहे. म्हणून बाबू घारे दादा या कर्जतची शान आहे. म्हणून बाबू घारे दादा या कर्जतची शान आहे. समाज कार्यासाठी बाबू दादा यांचं हार्दिक स्वागत करतो. ये समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर. बाबू घारे साहेब आपले एक नंबर. बाबू घारे साहेब आपले एक नंबर.
तर गाईस आपल्या ताईला आणि दादूसला भेटायला बघा किती जण आल्यात. दादूस दादूस आपला आणि ताई. तर गाईस आपल्या ताईला आणि दादूसला भेटायला आल्यात. थांब ना दोन मिनिटं. गाईस दादूसला ताईला भेटायला आल्यात.
A few moments later.
ए आजा मथुर मथुर.